सरांनी मेहनत घेतली. हे जे आपल्याला सामान आलं होतं शासनाने, आता इतक्या सुंदर सुंदर इकडचे चित्र तुम्ही पाहू शकतात किंवा इकडे पूर्ण शाळा पाहू शकतात. ही सुंदर बनवण्यासाठी शासन प्रयत्न करीत नाही असं आपण म्हणू शकत नाही. मग हे काय दिसतंय? तुम्ही प्रायव्हेट शाळा जर पाहिल्या, कुठल्याही प्रायव्हेट शाळा जर पाहिल्या तर पत्र्यामध्ये सुरुवात करतात. त्याची सुरुवातीला पत्र्यांच्या शाळा चालू करतात, तिथं गरमी असते, त्या विद्यार्थ्यांना त्रास पण होतो तिथं. पण तरी पण आपले पालक काय करतात, आपले पालक जाऊन तिथंच ऍडमिशन घेतात. त्याचं कारण काय आहे की आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेताळवाडी इथं आपण मीटिंग ठेवली होती सगळ्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची. आणि मीटिंग ठेवण्याच्या पाठीमागचा उद्देश आपला असा होता की पुढचं आपलं जे आहे भविष्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये लढायचंय किंवा नाही लढायचं हे आपलं आज मुख्यतः ठरवायचं होतं. आणि त्या मीटिंगसाठी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेताळवाडीचे मुख्याध्यापक मुख्याध्यापक खाडे सर जातीने इथं हजर आहेत आपलं मार्गदर्शन करण्यासाठी. त्यांचं मार्गदर्शन, त्यांना आज मुख्यतः सुट्टी होती आणि त्यांना सुट्टी रजा त्यांनी अगोदरच टाकली होती दोन दिवसापूर्वी, पण मी त्यांना काल सांगितलं की आपल्याला मीटिंगसाठी थांबावं लागेल आणि आपण आतापर्यंत, त्यांनी मला नऊ पर्यंत होईल का असं विचारलं होतं, मी सांगितलं होतं नऊ साडे नऊ पर्यंत आपण उरकू, पण आपला आता जास्त वेळ झालाय तरी पण सर थांबले, त्यासाठी सरांचं पण आभार मानू आणि इथून आपल्या कार्यक्रमाला आजच्या सुरुवात करू. आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपण खाडे सरांची निवड करतोय, त्यासाठी एकदा टाळ्या वाजवू. आता हा कार्यक्रम आपला चालवायचा आहे कसा? आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी झालो आणि पाठीमागच्या सहा महिन्यामध्ये आपल्या चांगल्या प्रकारे शिकायला भेटलं, नवनवीन गोष्टी शिकायला भेटल्या, शाळेमधलं प्रशासन कसं असतं हे आपलं जाणून घेता आलं. आणि ते जाणून घेताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टीत आपल्या जीवनामध्ये फायदा झालेला आहे असं बऱ्याच लोकांना वाटतं आणि बऱ्याच लोकांना वाटतं की याच्यापासून आपला काहीच उपयोग झाला नाही. कारण जवळपास नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मुलं त्यांना याचं गांभीर्य काही समजत नाही, आपला हे लक्षात येतं. ते तुमच्या पण प्रत्येकाच्या लक्षात येत असेल. प्रत्येकाला आपण पाहतो नगर पुन्हा इकडे जाऊन आपल्याच खेडेगावातले मुलं तिकडे जाऊन जॉब करतात आणि जॉब करण्यासाठी चार वर्ष, पाच वर्ष, काही काही दहा दहा वर्ष तिकडे स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून स्पर्धा परीक्षांची तयारी करतात. हे तर सगळ्यांना मान्य आहे, आपण पाहतो आपल्या शेजारचे लोक. आणि तरी पण त्याच्यातले जवळपास पंच्याण्णव टक्के मुलं फेल होऊन वापस येतात, म्हणजे त्यांना काहीच हातात लागत नाही. आणि हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना आल्याच्या नंतर आपण इथं पाहिले की बऱ्याच लोकांनी फॉर्म भरले, सुरुवातीला इंटरेस्ट दाखवला की आम्हाला याच्यामध्ये काम करायचे आणि बऱ्याच बऱ्याच जणांना सुरुवातीला काय झालं की असं वाटलं की आपण आता डायरेक्ट शिक्षकच होणार. पण कुठल्याही सिस्टममध्ये आपण ज्यावेळेस सरकारी सिस्टममध्ये पाहतो काही नियम असतात, काही अटी असतात आणि त्याच्यानुसार कामं होत असतात.
हे कोणाला ह्या विद्यार्थ्यांना काही माहीतच नव्हतं की याचं भविष्य काय. विद्यार्थ्यांनाच नाही, चांगले शिक्षकांना पण बऱ्याच माहीत नव्हतं. स्टार्टिंगला माझ्या निदर्शनास अशी गोष्ट आली होती की शिक्षकांनी स्वतःचे फॉर्म भरून दिले त्या सुरुवातीला, काय झालं ना सर, बरोबर. आणि नंतर ते बीओ कार्यालयाला ते कळवल्याच्या नंतर त्यांनी मग आदेश काढला आणि खरी परिस्थिती काय असं झाल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी पुढे झाल्या की शिक्षकांना हा फॉर्म नाही भरायचा, हा फॉर्म गावातल्या तरुणांकडून भरून घ्यायचा आहे आणि त्यांना काहीतरी कौशल्य द्यायचं आहे आपलं, म्हणजे त्यांना रोजगाराचं काहीतरी साधन त्यांना उपलब्ध करता यावं किंवा कुठल्याही याच्यामध्ये कुठल्या तरी रोजगारामध्ये ते फिट बसावं आणि त्याला लागणारं जेवढं प्रशिक्षण आहे ते तेवढं त्याला द्यायचं होतं. आता जिल्हा परिषद का निवडले असतील सरकारने, याच्या पाठीमागे एक उद्देश सरकारचा असावा असा माझा एक अंदाज आहे, असेलच असं नाही, पण माझा एक अंदाज असा आहे की जिल्हा परिषदेमध्ये प्रॉब्लेम यायला लागले होते पाठीमागच्या सहा सात वर्षापासून आणि ते त्याच्यामध्ये मुख्य प्रॉब्लेम काय होते की जिल्हा परिषदेमधला पट कमी होणं. आणि पट कमी होण्यापाठीमागचं कारण काय होतं की शिक्षक जे जिल्हा परिषदला आहेत ते थोडेसे जुने शिक्षक जास्त होते आणि नवीन पद्धती अवलंबवायला त्यांना थोडासा प्रॉब्लेम यायचा. आणि दुसरी एक गोष्ट त्याच्यामध्ये अशी समोर येत होती की गावामध्ये शिक्षक राहू शकत नव्हते, कारण शहरामध्ये वेगवेगळ्या सुविधा असतात आणि आज जर आपण पाहिलं तर सुविधा जिकडे असतील तिकडे लोकांचा ओघ जास्त असतो. त्याच्यामुळे गावात राहण्याऐवजी शिक्षक म्हणून जाऊन कुठं राहायला लागले, शहरामध्ये, तालुक्याच्या ठिकाणावर. आणि तिथं जाऊन राहायला लागल्याच्या नंतर ते पुन्हा गावाकडे येऊ शकत नाहीत. एकदा माणसाची मेंटॅलिटी बदलली तो तिथं सेट होऊन जातो. पूर्वी शिक्षक राहायचे गावामध्ये. शासनाचा एक उद्देश या योजनेमागे असा असावा की गावामध्येच शिक्षक राहायला पाहिजे आणि शिक्षक तर आता राहू शकत नाहीत, त्यांचा माइंडसेट आपण बदलू शकत नाहीत किंवा त्यांना डायरेक्ट नकारही देऊ शकत नाहीत की तुम्हाला गावातच राहावं लागेल, नाहीतर तुम्ही जॉब नाही करू शकणार, असे शासन करू शकत नाही. शासनाचे का हात बांधलेले असतात आणि या संघटना ज्यावेळेस आडव्या उभा राहतात त्यावेळेस त्यांना शेवटी मताचा वगैरे विचार करावा लागतो. पण जर आपण विचार केला, देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत ते एक अभ्यासू नेतृत्व आहे असं आपण नेहमीच मानतो आणि ते त्याच्यावर अभ्यास करत असतात असं आपलं बार बार जाणवतं. ते कुठल्याही गोष्टीत ते पण स्वतः सांगतात की या गोष्टीचा मला अभ्यास करावा लागेल, म्हणजे करतात अभ्यास असं आपलं मानायला हरकत नाही. तर त्यांनी असा विचार केलेला असावा की ह्या गावामधला तरुण जर इथं शिकवायला तयार केला तर हे दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. पहिला प्रॉब्लेम कोणता की शिक्षक बाहेर जाऊन राहतोय, शिक्षक गावात राहिल्याच्या नंतर त्या लेकरांना जे वळण लावायचंय त्याच्यावर फरक पडतो आणि जरी आपण किती नाही म्हटलो तरी पण त्याच्यामध्ये शंभर टक्के फरक पडतो, कारण आपले सर आपला बघते ना, आपण चुकीचं काहीतरी करू नये, शिवी देऊ नये, असं त्या लेकरांना सारखी भीती वाटत असते ती, आणि ती भीती चांगली वाटत असते की आपण वाईट गोष्टी करू नये आणि त्यामुळं त्या लेकरांचा जो विकास व्हायचा असतो, एक माणूस म्हणून तो विकास व्हायचा असतो, तो विकास त्याचा चांगला होत जातो. त्याच्यासाठी फडणवीसांनी या योजनेचा विचार केला असावा किंवा शिंदे साहेब होते, या सर्वांनी मिळून चांगली एक गोष्ट बनवायची त्यांना की ZP Shala सुधारायच्यात, ZP शाळेमध्ये पट वाढला पाहिजे, प्रायव्हेट शाळेकडचा ओघ कमी झाला पाहिजे, त्याच्यासाठी ही योजना समोर आणली असावी असा एक अंदाज आहे. कारण त्यांनी त्याच्यामध्ये काही स्पष्टता दिली नाही, भविष्यामध्ये येऊ शकते.
त्याच्यामुळं बऱ्याच मुलांना अशी भीती की आपल्याला कायम करतील का किंवा काय होतंय ह्याच्यामध्ये काही खरं नाही, असं प्रशिक्षणार्थ्यांना आता वाटतं. बऱ्याच प्रशिक्षणार्थ्यांना आपण मुंबईपर्यंत जातो, पण आपल्या तालुक्यातले किती सात आठ लोक लय झाले तर तयार होतात, त्याच्यातले दोन तीन पुन्हा गळ पडते आणि आपण जातो आणि चक्कर मारून येतो. चक्कर मारून आपण काय करतो, तिथं गेल्याच्या नंतर पाहतो की बाहेरून खूप लोक आलेले असतात आणि आपले लोक मात्र कमी असतात आपल्या तालुक्यामधले. आणि सगळ्यात जास्त या शाळा कमी पडण्याची जी समस्या आहे ती आपल्या तालुक्यामध्ये जास्त आहे. महाराष्ट्रामधल्या जवळपास सतरा ते अठरा हजार शाळा पुढच्या भविष्यातल्या दोन वर्षात शंभर टक्के बंद पडणार आहेत. आणि त्या जर शाळा बंद पडल्या तर त्या पुन्हा चालू करणं कठीण जाणार आहे. पण हे जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत, हे जर स्वतःच्या गावातल्या शाळेवर त्यांची नेमणूक केली, विद्यार्थी संख्या सध्या कमी असू द्या, आता टेक्नॉलॉजीचा युग आहे, आता हीच शाळा आहे आमची, इथं हा बोर्ड आहे, ब्लॅक बोर्डवर पहिल्यापासून ज्या वेळेस मी शाळेत यायचो, ह्या शाळेत मी शिकलेलो आहे, इथं यायचो त्यावेळेस पण मला ह्याच बोर्डवर शिकवलं जायचं. लय झालं त्याची रंगरंगोटी नंतर होत गेली असत, काही बदल नाही झाला. हे जे एवढे सुंदर आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला ते आमचं हार्डवर्क आहे. सरांनी मेहनत घेतली. हे जे आपल्याला सामान आलं होतं शासनाने, आता इतक्या सुंदर सुंदर इकडचे चित्र तुम्ही पाहू शकतात किंवा इकडे पूर्ण शाळा पाहू शकतात. ही सुंदर बनवण्यासाठी शासन प्रयत्न करीत नाही असं आपण म्हणू शकत नाही. मग हे काय दिसतंय? तुम्ही प्रायव्हेट शाळा जर पाहिल्या, कुठल्याही प्रायव्हेट शाळा जर पाहिल्या तर पत्र्यामध्ये सुरुवात करतात. त्याची सुरुवातीला पत्र्यांच्या शाळा चालू करतात, तिथं गरमी असते, त्या विद्यार्थ्यांना त्रास पण होतो तिथं, पण तरी पण आपले पालक काय करतात, आपले पालक जाऊन तिथंच ऍडमिशन घेतात. त्याचं कारण काय आहे की पालकांना जो विश्वास आहे तो तिथल्या शाळेवर जास्त बसलाय आणि आपल्या शाळेवर कमी झाला. मग आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं याच्यामध्ये काय नेमकं, हे जे प्रशिक्षणार्थी आहेत यांना वाटते आम्हाला नोकरी भेटावं कायम, बरोबर आहे ना, नोकरी आम्हाला कायम भेटावं आणि वाटणं साहजिकच आहे, कारण तीस वर्षाचे बत्तीस वर्षाचे मुलं असल्यानंतर त्यांना सगळीकडून हॅरॅसमेंट होत असते. आणि हे जे सहा महिने पाठीमागचे गेले त्या मुलांनी चांगल्या प्रकारे प्रशिक्षण घेतले, पण आता प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर काय, एखादा डॉक्टर आपण पाहतो एमबीबीएस कंप्लीट केल्याच्या नंतर एक दोन वर्ष कुठेतरी प्रॅक्टिस करतो, वकील पण तेच करतो ना. आपण शिकवण्याचं प्रशिक्षण घेतलंय पाचवी सातवी पर्यंतच्या मुलांना, बरोबर आहे. आता हे प्रशिक्षण घेतलेला आपला फायदा झाला की हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल, नाही तर डीएडचे विद्यार्थी आपला विरोध करणार आहेत. डीएडच्यांनी विरोध केल्यानंतर ज्यांनी टीईटी केलेली आहे त्यांनी ते विरोध करणार आहेत. त्यांनी विरोध केल्याच्या नंतर आपल्याकडे सांगायला त्यांना काय, तर ते सांगायला काय, तुम्ही काय सांगू शकतात की आपण सहा महिन्यात काय प्रशिक्षण घेतले, तुम्ही शाळेमध्ये काय फरक करू शकतात, हे आपला पुढचे जे पाच महिने वाढून दिले त्याच्यामध्ये दाखवून द्यावं लागणार आहे. शेवटचा पर्याय तुमच्याकडे एवढाच आहे, नुसते आंदोलन जर करून तुम्ही तिथं मुंबईत जाऊन बसत असला तर शाळेत जर लक्ष देत नसला तर हा TD Wanve नावाचा व्यक्ती जो तुमच्या समोर आज बोलतोय, मी सुद्धा त्या गोष्टीला विरोध करतो.
तुमच्या आंदोलनाला मी सुद्धा विरोध करणारच आहे. कारण आपण लायकी नसताना जर आपल्याला माहिती आपल्या शाळा खराब होत्यात, आपण प्रशासनाकडे बोट दाखवतो की शिक्षक चांगले नाहीत. तुम्हाला गावामध्ये संधी भेटली, तुमच्या गावात संधी भेटली ना, गावामध्ये संधी भेटल्याच्या नंतर आता आपण प्रशिक्षण घेतलंय सहा महिने, प्रशिक्षणात काही अडचण नाही. आता आपल्याला दाखवून द्यायचं की ते प्रशिक्षण आम्हाला योग्य भेटलंय का नाही ह्या चार महिन्यामध्ये. त्याच्यामुळं आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहेत की ह्या ज्या आपल्या शाळा आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे, आणि ते एकटा माणूस करू शकत नाही. एकटा जर प्रशिक्षणार्थी करायला गेला तर ह्या ज्या संघटना असतात तिथं काहीतरी खुसपट चालू असतात पहिले. याच्यामध्ये काय दुसऱ्या व्यक्तींना आणखी फॉर्म भरावा वाटते. आजकाल फॉर्म भरताना कोणी आपली क्षमता बघत नाही. फॉर्म भरताना पण क्षमता बघायला पाहिजे की आपण त्या बेसमध्ये बसतोय का. आतापर्यंत ठीक होतं, प्रशिक्षणापर्यंत ठीक होतं, तुमचा शाळेचा काही संबंध नव्हता, मुलांना शिकवायचा काही संबंध नव्हता. पण आता काय करायचंय, त्या प्रशिक्षण आपलं इम्प्लिमेंट करायचंय, म्हणजे आपल्या मुलांना शिकवायचंय आणि शाळेमध्ये परिवर्तन होतंय की ते आपलं दाखवायचंय. जर ते परिवर्तन दाखवलं तर आपला कुणीच विरोध करणार नाही, कारण आपल्या गावातली शाळा, गावातला माणूस जसं तिच्याकडे लक्ष देऊ शकतो, बाहेरचा आलेला माणूस नाही लक्ष देऊ शकत. देऊ शकतोय का? तर तो लक्ष देऊ शकत नाही. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून प्रयत्न करावा लागणार आहे. आता मी बोलवले होते आपल्या तालुक्यातल्या सगळ्या मुलं या प्रशिक्षणार्थी जे येतात, हे तर आमचं काम वैयक्तिक, आता सर तर सांगते ना तुम्हाला नंतर. माझं वैयक्तिक काम हे तीन चार वर्षापासून याच्यात, तीन वर्ष तर झालेत कंप्लीट, तीन वर्षापासून याच्यावर काम चालू आहे. मी तुम्हाला बोलवण्यामागचा उद्देश काय होता की जर आपण ह्या पद्धतीने गेलो तरच आपण सरकारवर प्रेशर बनवू शकतो. आपण जर नुसतं म्हणलं आम्हाला नोकरी द्या व्हॉट्सअप मेसेजवर, डझंट हॅपन, काहीच होणार नाही. त्याचं कारण असं आहे की त्या शाळा ऑलरेडी खराब झाल्या. खराब कशामुळे झाल्या? शिक्षकांच्या चुका असत्या, गावकऱ्यांच्या चुका असत्या, विद्यार्थ्यांच्या चुका असत्या, त्या पण मला माहित आहेत काय चुका आहेत, त्या पण सांगणार आहे मी तुम्हाला थोड्याच वेळ. आता आपला मेन प्रश्न काय, आता काही विसरू नये म्हणून मी लिहून ठेवल्यात काही गोष्टी, नाही तुम्ही नंतर वाचून सांगतोय काय असं हो नाही. पहिली गोष्ट काय आहे की आपल्या याचा काही प्रस्ताव मी तुमच्या समोर ठेवणार आहे. पसंत जर पडलं तर तुम्ही त्या साईडने हो म्हणायचे, नाही पसंत पडलं तर त्याला काही विषय नाही, कारण कुठून तरी सुरुवात केल्याशिवाय याच्यात काहीच होणार नाही. आणि कितीही उड्या मारल्या तरी पण नोकरी कोणाला इतक्या सहजासहजी कायम भेटत नसते. मी अगोदर सांगितलं तसं दहा दहा वर्षापासून लोक मुलं अभ्यास करतात, ते येडे नाहीत ना आपला विरोध करणार आहेत. याच्यामध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना आली त्याच्यामध्ये असं पण झालं की बऱ्याच गावांमध्ये ज्यांची इच्छाशक्तीच नाही, मला शिक्षक व्हायचंच नव्हतं जीवनामध्ये कधी, किंवा मला शिकवण्याची आवडही नाही, तसे मुलं खूप आहे त्याच्यामध्ये, ते इंटरेस्ट दाखवणारच नाहीत. पण जे आहेत दहा असू द्या पंधरा असू द्या, शासनाला शेवटी ज्या वेळेस तुम्ही ग्राउंडवर शासनाचं काम चांगल्या पद्धतीने करता त्यावेळेस शासन तुम्हाला रिस्पॉन्स देणार आहे. तुम्हाला मोकार तर रिस्पॉन्स नाही देणार. आणि मोकार रिस्पॉन्समुळे काय होणार आहे, शाळा बंद पडल्यावर मग तुम्ही जॉब पुढे करणार आहेत.
ही पण समस्या आहेच ना. शाळा जर बंद पडल्या तर आपल्या जॉबला ठिकाण कुठे आहे? मग आपली शाळा सुंदर असावा, आपल्या शाळेतली मुलं बाहेर जाऊ दे जाऊ नये, त्यासाठी काय करावं लागेल आपलं त्याच्यावर विचार करावा लागेल. आता याच्यामध्ये पहिला प्रस्ताव माझा आहे, फक्त तुम्ही हात वर करून हो किंवा नाही दाखवायचे, नसेल मान्य तर हात वर नाही करायचे. त्याच्यामध्ये तीन प्रस्ताव ठेवलेत मी तुमच्या समोर, म्हणजे ठेवणार आहे, आणि प्रत्येक गोष्टी कशामुळे हे ठेवायचे हे पण विश्लेषित करून सांगणार आहे. नंतर तुमच्या मनात जेही प्रश्न असतील, वाटलंच तर एक पेज ठेवा, त्याच्यावर लक्षात नस लक्षातून जाऊ नये म्हणून त्याच्यावर लिहून ठेवा, आणि नंतर लास्टला तुम्ही प्रत्येक गोष्ट मला विचारू शकता, म्हणजे काहीही विचारू शकता. जो हे प्रश्न तुमचा असेल त्याच्यावर आपण समाधान करण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला प्रस्ताव असा आहे की कायमस्वरूपी रोजगार मिळवण्यासाठी ज्या प्रशिक्षणार्थींनी आतापर्यंत प्रशिक्षण घेतलंय त्यांना म्हणजे झटण्याची इच्छा आहे का, की का कायमस्वरूपी रोजगार आपला मिळवायचा आहेच का, आणि मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी लढायचंय का, तर लढण्यासाठी होकार असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांनी फक्त हात वर करायचं. म्हणजे शंभर टक्के सगळ्यांची इच्छा आहे की आपल्याला त्याच्यासाठी लढायचं. आता याच्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम येतो लढताना, आपल्याला लढताना काही प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये, त्या प्रॉब्लेमचा आपला विचार करावा लागेल सुरुवातीला. कोणतंही दुखणं आलं तर आपला पहिला डॉक्टर विचारत असतो की तुम्हाला नेमकं होतंय काय, काय विचारतो, तुम्हाला नेमकं होतंय काय, त्या गोष्टीचे लक्षण आपल्या विचारले जाते, त्याला आपण सिमटम्स म्हणतो इंग्लिशमध्ये. तुम्हाला ताप येतोय, काय होतंय. तसं हा प्रॉब्लेम आपल्याला नोकरी कायमस्वरूपी मिळवायची आणि त्याच्यात आपला सरकार पण साथ नाही देत सध्या. मग याच्यासाठी काय करावं लागेल, तर त्याच्यामधले प्रॉब्लेम आपला पहिले शोधावं लागते आणि त्या प्रॉब्लेमवर आपला सोल्युशन काढावं लागते की हे का म्हणतंय आणि सरकारपर्यंत ते पोहोचावं लागते.